नमस्कार मित्रांनो, Bhushanujavlogमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण देवीचे दर्शन घेणार आहोत. अ, जसकारची रत्नेश्वरी, शेव्याची शांतेश्वरी आणि करंजाची द्रोणागिरी माऊली आणि शीतलाई देवी. आणि त्याचबरोबर करंजामध्ये ज्या देव्या बसवल्यात ते आज आपण बघणार आहोत या व्लॉगमध्ये. आणि आज माझ्यासोबत आहे अनुजा. चला दर्शन घेऊया आता रत्नेश्वरीचं. रत्नेश्वरीचं दर्शन झालेलं आहे. आता आपण शेवा गावामध्ये आलेलो आहोत शांतेश्वरीच्या ब- दर्शनासाठी. चला दर्शन घेऊया पटापट. अ, आता आपण आलेलो आहोत करंजाला द्रोणागिरी मातेच्या दर्शनासाठी. चला घेऊया दर्शन पटकन.
करंजा द्रोणागिरी मंदिरामध्ये बुधवारी महाप्रसाद आहे, दुपारी बारा वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत. सर्वांनी लाभ घ्या याचा. चला आता आपण भेटूया खाली जाऊ, खाली जाऊया. आता आपण खाली जाऊया आणि सर्व जे देवे आहेत त्याचं दर्शन घेऊया. चला हो, आता आपण आलोय करंजामध्ये दुसऱ्या देवीच्या इथे, सुरकीचा पाडा पाया नंबर एक वरती.
विनंती, कुणीही महाप्रसादाला पाठ फिरून जाऊ नका. अन्न हे पूर्ण परब्रह्म. तसेच आपले मोठे युट्यूबर करंजा गावाचे
चला दर्शन घेऊया आता. राजदीप पण भेटला इथं आपल्याला.
आई सरस्वती माते सुस्वागतम.
सुरकीचा पाडा पाया नंबर एक वरती आज आहे तर महाप्रसाद भंडारा आहे आज. आणि बघू शकता आता आम्हाला दाखवतो, खूप प्रमाणात इथे लोक या भंडाऱ्याचा महाप्रसादाचा लाभ घेत असतात. डेकोरेशन खूप सुंदर होतं. आता दुसरं डेकोरेशन बघायचं आहे. पण तुम्हाला सांगतो, जर करंजा कशासाठी फेमस आहे तर जे नवरात्री उत्सव होतात आणि त्या देव्या बसतात त्याच्या डेकोरेशनसाठी खास आमचं करंजा गाव फेमस आहे आणि खूप प्रसिद्ध आहे या गोष्टीसाठी की. आणि देवीचा सुद्धा आशीर्वाद आहे आमच्या गाववाल्यांना सर्वांना की जे काय करतात त्यांना पाठीशी उभे राहते देवी आई. आता आपण आलो पाया नंबर दोन, सुरकीचा पाडा पाया नंबर दोन वरती. चला दर्शन घेऊया देवीचं. खूप सुंदर अशी महालक्ष्मीची मूर्त आहे. चला बघूया. सुंदर असं डेकोरेशन आहे. आतमध्ये जातानाच असं महालक्ष्मीच्या मंदिरात गेल्यासारखं वाटतंय. आणि हे सर्व जे डेकोरेशन तुम्ही बघितले ते असे कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्लॉग इथंच थांबवतोय. चला बाय बाय.